अधिकार दिले असतील तर त्या देशामध्ये, त्या राज्यामध्ये त्या स्त्रियांवरती एवढे अत्याचार, मुलींवरती एवढे अत्याचार जर होत असतील तर महाराष्ट्र राज्य कोणत्या दिशेने चाललंय याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. ह्या तळागाळापर्यंत अशा नराधमांना जर आपल्याला बाजूला करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक न्याय दिलेला होता का दररोज का फाशी दिली जावी, दररोज फाशी का दिली जावी, दररोज मरण यातना का त्या गुन्हेगारांना दिल्या जाव्यात. कर्नाटकची स्वारी आटपून छत्रपती शिवाजी महाराज निघाले. बेलवाडी गडी, त्या बेलवाडी गडीला वेढा पडला आणि त्या बेलवाडीमध्ये असणारा पाटील होता. या पाटलानं कांगाडी केली, राजांचे घोडे पळून नेले. शिवाजी राजांनी सखोजीरावांना बोलावलंय. सखोजीराव, पाटलाने कांगाडी केली, घोडे पळून नेले. त्या सखोजीराव त्या पाटलाला जरा बसवा, सांगून बघा, सांगून नाही केलं तर समजून सांगा, समजून नाही केलं तर समाज काढून बघा, आणि समाज काढून नाही मिळालं तर तलवार उपसा, पण पाटलाला जरा बसवा. सखोजीराव गेले, बेलवाडी गडीला, बेलवाडी गडीवरती गेले. एक दिवस गेला, लढाई झाली, लढाईमध्ये पाटील मारले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांकडे एक रिवाज होता का जो कोणी लढाई जिंकल, लढाई जिंकून आल्यानंतर त्याचा शेला पागोटे देऊन त्याचा सन्मान करायचा, बारा तोळ सोन्याचं कडं द्यायचं, शंभर होऊन द्यायचं, शेला पागोटे द्यायचं आणि त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा. म्हणून सखोजीरावांसाठी दरबार भरवलाय सन्मानाचा. पण राजांच्या कानावरती दुसरी खबर आली का जे पाटील मृत्युमुखी पडले त्या पाटलाच्या पत्नी घोड्यावरती बसली आणि ती सखोजीरावांशी आपल्या मावळ्यांशी लढते. छत्रपती शिवाजी महाराज आश्चर्यचकित झाले की ज्या पाटलाची पत्नी विधवा झालेली आहे, ज्या पतीसाठी रडायचंय, ती पत्नी, ती स्त्री रडत नाही तर ती लढते. मला त्या स्त्रीला भेटायला पाहिजे. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले.
पण ती स्त्री काय किंवा सखोजीराव काय यायला तयार नाही. शेवटी गुप्तहेरा मार्फत खबर आली की सखोजीरावांनी त्या स्त्रीचाही पराभव केला आणि त्या स्त्रीला घेऊन आले. छत्रपती शिवाजी महाराजांना असं झालं की कधी त्या स्त्रीला भेटतोय का, अशा प्रकारचे स्त्री जर माझ्या दरबारात असेल तर स्वराज्य माझं किती किती विस्तृत होऊ शकतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी इच्छा आणि गुप्तहेरांमार्फत आपल्या स्वतःच्या सरदारांमार्फत खबर आली का खबर दिली की त्या स्त्रीला आणि सखोजीरावांचा सन्मान एका दरबारामध्ये केला जावा. आणि म्हणून पुन्हा जो दरबार सखोजीरावांचा पहिल्यांदा सन्मानासाठी होता, जो दरबार त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी तो दरबार बंद केलेला होता, परंतु पुन्हा तो दरबार भरवलेला होता छत्रपती शिवाजी महाराजांनी. का आता मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलेलं होतं का सखोजीराव जिंकलेला आहे त्याचा सन्मान करावा. आणि जे स्त्रीने कर्तृत्व गाजवलंय त्या स्त्रीचं चोळी पातळ देऊन तिचाही सन्मान करावा, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सन्मानाचा दरबार भरवला. ज्या दरबारामध्ये सखोजीरावांना शेले पागोटे मिळणार होतं, बारा तोळ सोन्याचं कडं मिळणार होतं, शंभर होन मिळणार होते, त्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सखोजीरावांना बोलवलंय. सरदारांनी सखोजीरावांना बोलवलं आणि सखोजीराव आले आणि सांगितलं, अरे ती स्त्री कुठं आहे? ज्या स्त्रीचं नाव सावित्रीबाई आहे त्या सावित्रीबाई कुठं आहे? सखोजीरावांनी सांगितलं सावित्रीबाईंना घेऊन या. सखोजीरावांनी सांगितलं बरोबर सैनिक होते, मावळे होते, त्या मावळ्यांनी जेरबंद साखळदंडांनी जेरबंद केलेल्या त्या सावित्रीबाईंना ते मावळे, ते सरदार, ते सैनिक घेऊन आलेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे पाहिलं आणि छत्रपती शिवाजी महाराज तारकन उभे राहिले आणि सखोजीरावांना विचारता, सखोजीराव आपल्या दरबारामध्ये आपल्या दरबारामध्ये स्त्रीला जेरबंद करण्याची पद्धत केव्हापासून सुरू झाली? तेव्हा सखोजीराव म्हणतात, ही स्त्री ही स्त्री साधी सुधी नव्हे, ही स्त्री साधी सुधी नव्हे. जेवढं गडी घेण्यासाठी सैनिक कामी आले नाहीत तेवढं ह्या स्त्रीला पकडण्यासाठी सैनिक कामी आलेत. राजे, ही स्त्री साधे सुधी नव्हे, ह्या स्त्रीला साखळदंडाने जेरबंद करण्याची हिची लायकी आहे. हे ऐकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, सखोजीराव तरी त्या स्त्रीला साखळदंडाने जेरबंद केले, तिला मोकळं केलं जावं. साखळदंडाने तिला मोकळं केलं गेलं आणि सावित्रीबाई उजव्या बाजूला आहेत आणि डाव्या बाजूला आता सखोजीराव आहेत. जो दरबार छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वतःच्या सरदाराच्या सन्मानासाठी ठेवला आहे, त्या दरबारामध्ये सन्मान केला जाणारे सखोजीरावांचा.
त्या दरबारामध्ये एका बाजूला एक सखुजीराव, एका बाजूला एक सावित्रीबाई, आणि सावित्रीबाईंसमोर शिवाजी महाराज गेले. सावित्रीबाईंचं डोकं पायावर, पायाकडं असं लक्ष, डोळ्यामधून पाणी चाललेलं, पांढरी पाताळ घातलेली ती स्त्री. आणि मग त्या स्त्रीला डोळ्यातून पाणी चालू असताना शिवाजी राजांनी बघितलं आणि शिवाजीराजे दोन पाऊल पुढे गेले आणि सावित्रीबाईंना म्हणतात, सावित्रीबाई, पाटलाने कांगाडी केली, लढाई झाली, लढाईमध्ये पाटील मारले गेले. यदा कदाचित लढाई झाली असती, यदा कदाचित आम्ही सुद्धा मारलं गेलो तर लढाई म्हटलं का कोण ना कोण मारलं जातं, पाटील मारले गेलेत याचं दुःख आम्हाला आहे, याचं दुःख आम्हाला आहे. तरी सावित्रीबाई एकही शब्द बोलायला तयार नाही. पुन्हा राजे सावित्रीबाईंना म्हणतात, सावित्रीबाई, लढाई म्हटलं का कोण ना कोण मारलं जातं, पाटलाने कांगाडी केली, पाटलाने घोडे नेले, लढाई झाली आणि लढाईमध्ये लढाईमध्ये पाटील मारले गेले, सखुजीराव जिंकले. परंतु आम्हाला दुःख आहे, परंतु अभिमान आम्हाला याचा आहे का जो पाटील होता ह्या पाटलाच्या मृत्यूनंतर सुद्धा पाटलाची पत्नी पाटलीबाई ही घोड्यावरती बसते आणि आपल्या स्वतःच्या पतीचं दुःख बाजूला सारून जी लढते त्या स्त्रीविषयी आम्हाला अभिमान आहे, त्या स्त्रीविषयी स्वाभिमान आहे. तरी ती स्त्री एकही शब्द बोलायला तयार नाही. तरी पांढरी पाताळ घातलेली ती जी सावित्रीबाई आहे, जी पाटलीनबाई आहे, ती एकही शब्द बोलायला तयार नाही. तिच्या डोळ्यामधून अश्रू चालू, खाली मान घातलेली, शिवाजी राजांकडे बघाय बघायला सुद्धा तयार नाही. पुन्हा शिवाजी राजे तिला म्हणतात, सावित्रीबाई, लढाई म्हटलं का कोण ना कोण मारलं जातं, यदा कदाचित आम्ही सुद्धा मारलं गेलो असतो, पण पाटलाने कांगाडी केली म्हणून पाटील मारले गेले. आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत, पण तुमच्यासारखी कर्तृत्ववान कर्तबगार स्त्री माझ्या दरबारामध्ये असावी, माझ्या स्वराज्यामध्ये असावी, जे मी जे मी न्यायाचं, जे मी देवाचं, जे मी न्यायाचं, जे राज्य मी देवा धर्माचं राज्य निर्माण करतोय, त्या न्यायाच्या आणि देवा धर्माच्या राज्यामध्ये तुमच्यासारखी स्त्री असावी.
तेव्हा तेव्हा त्या स्त्रीने हे जेव्हा दोन शब्द छत्रपती शिवाजी महाराजांनी उद्गारले की मी जे सावित्रीबाई, मी जे न्यायाचं आणि देवाधर्माचं राज्य निर्माण करतोय त्या न्यायाच्या आणि देवाधर्माच्या राज्यामध्ये तुमच्यासारखी स्त्री असावी, हे शब्द ऐकल्यानंतर जिच्या डोळ्यामधून अश्रू चालू होते, जिने पांढरी पातळ घातली, जी छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघायला तयार नाही, तिने अशी नजर टाकली आणि असे काही शब्द उच्चारले का छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तिला मृत्यूदंडाशिवाय किंवा कडेलोट शिवाय शिक्षा नव्हती. त्या स्त्रीने वरती बघितलं आणि अशी नजर टाकली आणि शिवाजी राजांना म्हटली, अरे राजा, तुझं स्वराज्य, तुझं राज्य, तुझं स्वराज्य हे देवाधर्माचं नाही, तुझं राज्य हे राक्षसी राज्य आहे. आणि का म्हणून तुझं न्यायी राज्य आहे, तुझं न्यायी राज्य नाही तर तुझं अन्यायी राज्य आहे. का म्हणून तू त्या अन्यायी राज्याला आणि आसुरी राज्याला, राक्षसी राज्याला देवा धर्माची आणि न्यायाची चाड लावतोय, तुला अधिकार नाही. हे ऐकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज दोन पाऊल मागे सरकले. का जे मी न्यायाचं आणि देवा धर्माचं राज्य निर्माण करतोय त्या राज्यामध्ये एखाद्या स्त्रीने एखाद्या स्त्रीने असं काही करावं, असं काही उद्गार काढावे, ज्या आईनं मला सांगितलंय का स्वराज्य स्थापन करत असताना, स्वराज्य चालवत असताना स्त्री म्हणजे मराठ्याची, मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता, तिला देवतेसारखं पूजणं हे तुझं काम आहे. त्या दरबारामध्ये एखाद्या स्त्रीने माझ्या स्वराज्यावरती, माझ्या न्यायावरती संशय घ्यावा. शिवाजीराजे दोन पावलं मागे सरकले, विचार करू लागले. पुन्हा तिथून सावित्रीबाईंना विचारले, सावित्रीबाई सांगा, तुम्हाला असं का वाटतंय का जे राज्य मी निर्माण करतोय, जे स्वराज्य निर्माण करतोय, त्या स्वराज्यामध्ये, त्या राज्यामध्ये तुम्हाला असं का वाटतंय का ते राज्य अन्यायी आहे, ते राज्य अत्याचारी आहे? सांगा सावित्रीबाई, सांगा. तेव्हा सावित्रीबाई म्हणतात का हा राजा तुझं ते राज्य अन्यायी आहे, अत्याचारीच आहे. पुन्हा शिवाजी राजे त्या सावित्रीबाईंना म्हणतात, सावित्रीबाई सांगा, असं का वाटतंय तुम्ही मला माझ्या आऊसाहेबांसारख्या सांगा सावित्रीबाई, हे राज्य तुम्हाला अन्याय अत्याचारी का वाटतंय? तेव्हा ती सावित्रीबाई म्हटले की अरे राजा, कसं सांगू या दरबारामध्ये? शिवाजी राजे म्हटले नक्कीच काहीतरी घडलं असेल. जो दरबार सखोजीरावांच्या सन्मानाचा होता तो दरबार मोकळा केला जावा. शिवाजी राजांनी सांगितलं, तो दरबार मोकळा केला गेला आणि त्या दरबारामध्ये आता फक्त शिवाजी राजे आणि सावित्रीबाई आहेत. आणि शिवाजी राजे पुढे आले आणि सावित्रीबाईंना म्हणतात, सांगा सावित्रीबाई, जे राज्य माझ्या जे राज्य मी देवा धर्माचं आहे, माझं राज्य माझं राज्य न्यायी आहे, त्या राज्यामध्ये असं तुम्हाला का वाटतंय का त्या अन्यायी आहे का अत्याचारी राज्य असं सांगा सावित्रीबाई सांगा. तेव्हा सावित्रीबाई सांगतात की हे राजा, तुझं जे राज्य आहे, तुझं जे राज्य आहे, ह्या राज्यामध्ये जो सरदार तू पाठवला होता तो सखोजीराव, त्या सखोजीराव गडी घे गडी घेतली असती तर चालला असतं, तो लढला असता तर मी लढाई केली असती, पण त्यानं माझ्या पदराला हात घातलाय. राजा म्हटला ते शक्य नाही, माझा सरदार, माझ्या सरदारांवरती माझा विश्वास आहे आणि माझा एकही सरदार तुमच्या पदराला हात घालू शकत नाही. ती सावित्रीबाई म्हणते मी पाटलीनबाई आहे, मी का माझ्या अंगावरती हे शिंतोडे ओढून घेऊ राजा? शिवाजी राजे म्हटले का सावित्रीबाई, मी तुमच्यावरती विश्वास ठेवतो, तुम्ही मला माझ्या आऊसाहेबांसारख्या आहात. यदा कदाचित सखोजीरावाने जर चूक केली असेल तर शिक्षा नक्की होणार, पण जर यदा कदाचित चूक तुमची असेल आणि माझा सरदार जर निर्दोष असेल तर तुम्हाला सुद्धा शिक्षा होणार. सावित्रीबाई म्हटले कबूल आहे, मी पाटलीनबाई आहे, मी खानदानी स्त्री आहे, मी का खोटं बोलाल राजा? शिवाजी राजांनी पुन्हा दरबार बोलावला. एका बाजूला जो दरबार सखोजीरावांच्या सन्मानाचा होता त्या दरबारामध्ये आता मात्र सावित्रीबाई, सखोजीराव, सगळे दरबारातले व्यक्ती आहे, सगळे सैनिक आहे, सरदार आहे. आणि त्या दरबारामध्ये सखोजीरावांना छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रश्न विचारला आहे का सखोजीराव, ह्या स्त्रीने काय सांगितलंय? तेव्हा सखोजीराव यांना असं वाटलं, सखोजीरावांना असं वाटलं का या स्त्रीनं सगळं सांगितलं. त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना पहिल्यांदा म्हटलं का महाराज, ही ढोंगी स्त्री आहे, हिने माझ्यावरती आरोप केले. पण शिवाजी राजे म्हणतात मी तर तुझ्यावरती काहीच आरोप केले नाहीत, म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीतरी केलंय. आणि छत्रपती त्या सखोजीरावांना असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांना हे समजलंय, हे कळलंय. त्या तसं सखोजीरावांनी छत्रपती शिवाजी माझ्या महाराजांच्या पायावरती लोटांगण घ्यायला सुरुवात केली आणि सांगितलं की राजे मला एकदा माफ करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला हाताला धरलं, उभं केलं आणि सांगितलं का सखोजीराव, तुम्ही सरदार आहात, पण तुम्ही एका स्त्रीच्या पदराला हात घातलाय म्हणून तुम्हाला इथं माफी नाही. या दरबारामध्ये सावित्रीबाई एका बाजूला, जो दरबार सखोजीरावांच्या सन्मानाचा होता, या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं जो कुणी आजपर्यंत स्त्रीच्या पदराला हात घातलाय त्याला त्याच ठिकाणी शिक्षा केली होती, म्हणून सखोजीरावांनी हा या श्री सावित्रीबाईंच्या पदराला हात घातलाय म्हणून या सखोजीरावांचे दोन हात दोन पाय कलम केले जावेत, दोन हात आणि दोन पाय मुळासकट छाटले जावेत, तोडले जावेत आणि त्यांचा चौरंग इथं बनवावा.
ही शिक्षा लगेच दिली. आणि सखोजीराव रडत होते, ओरडत होते आणि सावित्रीबाई मात्र शिवाजी राजांकडे बघत होती. आणि मग तिला असं वाटलं की अरे हा काय राजा कसा आहे का ज्यानं आपल्या स्वतःच्या सरदाराला शिक्षा ठोठावली आणि त्याही याच ठिकाणी ठोठावली असं. आणि मग ती शिवाजी राजांना म्हणू लागली का राज शिवाजी राजे, माझी खरंच चूक झाली, मी तुम्हाला ओळखलं नाही, पण एकामुळं मी तुमच्यावरती संशय घेतलाय, मला माफ करा. आणि तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या उभ्या आयुष्यामध्ये, शंभू राजांच्या उभ्या आयुष्यामध्ये एकाही स्त्रीच्या पदराला हात घातला नाही. हे कुणामुळं? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्याय व्यवस्थेमुळं. आणि म्हणून बरं, सखोजीराव साधा सुद्धा सरदार नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सईबाई, दुसरी पत्नी सोयराबाई, तिसरी पत्नी पुतळाबाई आणि चौथी पत्नी सकवारबाई. ह्या सकवारबाईचा तो सक्का भाऊ होता, म्हणजे सक्का मेहुणा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी न्यायदान करताना न्यायदान करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी नाते पाहिले नाहीत. आत्ताचा राजा जर असता आणि हे झालं असतं तर पहिला फोन कुठं गेला असता? पोलीस स्टेशनला गेला असता. का बाबा माझा माणूस आहे, सोडून द्या. पण शिवाजी राजांकडे न्याय व्यवस्थेला, न्याय व्यवस्थेविरुद्ध कुणाला बोलण्याचा अधिकार नव्हता. हे फक्त छत्रपती शिवाजी महाराज करू शकले. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं पुन्हा स्वराज्य यायचं असेल तर आपल्याला तेच केलं पाहिजे. काय का छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले काय केले? छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी झोपलेल्या मावळ्यांना गदागदा हलवून जागा केलं. जे गदागदा हलवून खाडकणी जा खाडकणी जागे झाले त्यांना धाडकणी उभं केलं. जे धाडकणी उभे झाले त्यांना दनादना चालायला लावलं. जे दनादना चालते झाले त्यांना फनाफना पळायला लावलं. जे फनाफना पळते झाले त्या फनाफना पळणाऱ्यांच्या फनाफना पळणाऱ्यांच्या खांद्यावरती फडफडणारं भगवा निशाण दिलं. भगवा निशाण फडफडत होतं. स्वराज्याचं त्या ठिकाणी मावळ्याचं धड पडलं, पण स्वराज्याचं भगवा निशाण फडफडत राहिलं. स्वराज्याचं भगवा निशाण फडफडत राहिलं म्हणून स्वराज्य उभं राहिलं. हेच आपल्याला करायचंय, हेच प्रत्येकाला करायचंय. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आत्मसात करायचाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा.